नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता सगळ्यांना घेऊन इकडे धूमकेतूच्या दुकानाजवळ आलेला असतो. आता तिथे सगळीकडे असा पडदा लावलेला असतो, त्यामुळे कुणाला बी काय बी समजत नाही सत्याला नेमकं काय दाखवायचंय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो हे समज काय, तुम्ही इकडे कशाला घेऊन आलायत आम्हाला? तेव्हा सुधाकर भाऊ विचारू लागतात. त्याच वेळेस निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघत असते. तेवढ्यात लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं थांब की जरा, तुला मोठं सरप्राईज द्यायची धूमकेतू, असे म्हणताच आता सगळेजण जमा झालेले असतात. मीराची आई, मधू, मीराच्या मैत्रिणी सगळ्या काही तिकडे आलेले असतात. आता मात्र निरूपा लगेच मीराच्या आईकडे बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, आली, हिला सांगितलं होतं सकाळी पैसे आणून दे, पण नाही, पैसे आणून द्यायचे सोडून इकडे मस्त नटून थटून आली. काय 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 विचित्र लोक असतात ना या जगात, कुणास ठाऊक, असे म्हणत आता रागानेच मीराच्या आईकडे इथे निरूपा बघत असते. त्याच वेळेस सत्या लगेच आता एक दोरी ओढतो आणि आता दोरी ओढताच धूमकेतूच्या अंगावरती सगळ्या फुलांच्या पाकळ्या पडू लागतात. मीरा मात्र आता वरती त्या पाकळ्यांकडे बघू लागते, हसू लागते. आता आजी, सुधाकर भाऊ, रवी, रिया सगळेजण खूपच आनंदात हसतच मीरा आणि सत्यदादाकडे बघत असतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो हे समज काय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू हे तर काहीच नाही, अजून मोठं सरप्राईज बाकी आहे, अंड्या चल पटकन, असे म्हणताच आता सत्य आपल्या मित्रांना आवाज देतो. त्याचे मित्रही तिथेच असतात. त्याच वेळेस आता लगेच त्याचा मित्र अंड्या येतो. आता सत्या एका बाजूने आणि त्याचा मित्र एका बाजूने, दोघेही आता दोरी ओढू लागतात. आता दोरी ओढताच तो पडदा जो असतो ना तो बाजूला होतो. पडदा बाजूला होता जे काही दृश्य दिसतं ना ते एक नंबर भारी असतं, कारण सत्याने धूमकेतूचं स्वप्न पूर्ण केलेलं असतं. वेगवेगळ्या रंगांची, आकाराची सगळी काही फुलं इथे या दुकानात आणलेली असते आणि दुकान असं चमचम करत असतं. एकदम छान अशी फुलांना स्टँड असतात, लाइटिंग असते, सगळं काही एक नंबर भारी असतं. आता मीराच्या डोळ्यात मात्र हे सगळं बघून पाणी येतं, कारण सत्याने आज तिचं स्वप्न पूर्ण केलेलं असतं ना. आता निरूपा, पंकज आणि देविकाच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. चक्क या सत्याने एवढं समज केलं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं हाय की नाही तुझ्या स्वप्नातलं दुकान? आता मीरा मात्र सत्याकडे बघू लागते, तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बघ या सत्याने तुझं स्वप्न सत्यात उतरवलं की नाही. आता मीरा पटकन लगेच सत्याला मिठी मारते आणि म्हणू लागते, खरंच तुम्ही आज माझं स्वप्न पूर्ण केलंय, असे म्हणत आता मीरा रडतच सत्याला मिठी मारू लागते. सगळेजण आता मीरा आणि सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस आता सत्या धूमकेतूला बाजूला करतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं आता रडायचं नाही, तुझं स्वप्न पूर्ण झालंय. अगं आता तू फुलं बघ, बघ कुठली फुलं आवडतात तुला जास्त, ये बरं अजून फुलं बघायची आपल्याला समधी. असे म्हणत सत्या धूमकेतूचा हात हातात घेतो आणि तिला सगळी फुलं दाखवू लागतो. निरूपा मात्र रागानेच हे सगळं बघतच मनाशीच म्हणू लागते, हा पनोती ना हे असलं काहीतरी करतो आणि आमच्या डोक्यावरती मिऱ्या वाटतो. आता या फुलवालीला काय गरज होती एवढं मोठं दुकान खोलायची, असे आता ती मनाशीच कुटकुट करू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो म्हणजे काल ती गुलाबाचे फूल देऊन आले होते मुलीला कुठल्या, ती मुलगी हीच का मग? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्ही माझ्याशी खोटं बोललात तर? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं मला ज्या मुलीला फुलं द्यायचे होते ना ती मुलगी तर माझ्यासमोर उभी आहे ना, मग मी तिला फुलं दिलेत ना आता. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण जर सगळं आधी खरं खरं सांगितलं असतं तर मी पण तुमची काही मदत केली असती ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू जर आधी समजा सांगितलं असतं तर मग सरप्राईज कुठे राहिलं असतं. आता जेवढी मजा आली ना हे दुकान बघायला तेवढी मजा आली नसती ना, म्हणून नाही सांगितलं, दुसरं काहीच नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित एक नंबर भारी काम झालंय, लय भारी दुकान आहे. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, बाप अरे अजून लय सरप्राईज बाकी. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो खरंच तुम्हाला काय म्हणू काय नाही असं झालंय, खूप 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 thank you. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं एवढ्या लवकर thank you करू नको, हे तर छोटंसं सरप्राईज झालंय, अजून मोठमोठे सरप्राईज बाकी आहेत, थांब अजून. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय आता झालं की दुकानाचं, अजून काय बाकी सरप्राईज सांगा की. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आता समध्या घरच्यांसाठी एक मोठं सरप्राईज आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, आता काय आहे? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, निरूपा जरा धीर धर, तुला समजेलच मग. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो पण अजून काय सरप्राईज सांगा की. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित अरे इथं ना डोळे असे भनभनायले रे बाबा, एवढे समदे भारी फुलं बघून, अजून काय शिस्त आहे तुझ्या डोक्यात, हे बघूनच माणूस चॅट झालंय, अजून काय सरप्राईज द्यायचंय तुला. तेव्हा आजी म्हणू लागते, हो सत्या सांग लवकर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता ना तुम्हाला ना एक ओळखून दाखवायचे, म्हणजे दुकानाकडे नीट बघा, मग सरप्राईज काय हे तुम्हाला लवकरात लवकर समजेल. आता दुकानाकडे नीट बघा, हा क्लू दिलाय मी, म्हणजे तुम्हाला कळेल सरप्राईज काय आहे ते. तेव्हा लगेच सगळेजण आता डोळे भरून दुकानाकडे बघू लागतात, नेमकं सत्याला काय सरप्राईज द्यायचंय याचा विचार करू लागतात. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, सत्य दादा दुकानाचं नाव. आता मात्र लगेच सगळेजण रियाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, रव्या.
अरे तुझी बायको तर लयच हुशार निघाली की रे. अरे तिनं बरोबर ओळखलं ना, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. आता सगळेजण टाळ्या वाजवतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो दुकानाचं नाव काय आहे हे जे कोणी ओळखेल ना त्याला बक्षीस ठेवलंय आपण. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, अरे बापरे बक्षीस, मग हे बक्षीस तर मलाच मिळायला पाहिजे, काय बक्षीस असेल असे म्हणत आता पंकज पटकन बोटवर करतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे फुसक्या तुझं डोकं चाललं की काय, काय काय सांगायचे तुला, सांग पटकन. तेव्हा लगेच पंकज लागतो, मला माहिती आहे या दुकानाचं काय नाव असेल, गायकवाड फोले फ्लोरेस्ट शॉप हेच नाव असणार आहे ना. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, बरोबर नाही, चुकीचं उत्तर आहे. आता पंकजची तर मात्र इज्जत गेलेलीच असते. सगळेजण पंकजवरती हसू लागतात. देविका आता पंकजला हळूच म्हणू लागते, काय गरज होती उत्तर द्यायची. पंकज आता गप्प बसून घेतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, चला चला दुसरं कोणी आहे का उत्तर द्यायला, बक्षीस आहे त्याला, चला पटकन सांगा काय नाव असेल दुकानाचं. निरूपा अगं तू सांगते की काय, अगं निरूपा बोल की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय नाव असणार या फुलवालीच्या दुकानाचं, फालतू फुलवाली, दुसरं काही नाव असणार आहे का. तेव्हा सत्य म्हणू लागतो, करेक्ट, अगदी बरोबर निरूपा, तू अगदी बरोबर उत्तर दिलंय. आता हे बघ दुकानाचं नाव फालतू फुलवाली असे म्हणताच आता लगेच सत्य पटकन पडदा बाजूला करतो. आता सत्याने तर निरूपा फ्लोरेस्ट असं नाव दिलेलं असतं दुकानाला. आता मात्र लगेच सगळेजण निरूपाकडे बघून हसू लागतात. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, निरूपा अगं फालतूच नाव आहे ना हे. तेव्हा लगेच निरूपाला मात्र राग येतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, सत्या माझं नाव कुणी द्यायला सांगितलं तुला या दुकानाला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा फुलवाली एक नंबर भारी वाटतंय हा. त्यावर आजी म्हणू लागते, हो सुधा तुझ्या बायकोचं नाव शोभतंय बाबा इकडे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण मुळात म्हणजे माझं नाव द्यायचंच कशाला. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो एक नंबर भारी हा. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, फुलवाली उगाच काय बी बोलू नका, कसलं आलंय भारी, आणि माझं नाव द्यायचंच कशाला या फुलवालीच्या दुकानाला. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं तशी तुला हौस आहे ना असं बोर्डावरती नाव ठेवायची. आता बघ देविकाने पार्लर उघडलं होतं तेव्हा तुझं नाव दिलं निरूपा ब्युटी पार्लर, किती आनंद झाला होता तुला. मग सत्याने तेच केलं ना, निरूपा फ्लोरेस्ट भारी वाटतंय, निरूपा फुलवाली किती मस्त वाटतंय ना. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, आणि निरूपा तसंही तुझ्या आईवडिलांनी तुझं नाव निरूपा पिक्चरमधलं बघून ठेवलं होतं, कारण त्यांना वाटत होतं की त्यांची पोरगी पिक्चरमध्ये काम करेल, तिच्या अंगात खूप गुणच आहे ना म्हणून. पण जाऊ दे निरूपा, तुझं नाव इथे भारी शोभून दिसतंय हा. आणि तसंही तुझ्या पोराने तुझ्या नावापुढे फुलवाली लावलं, किती भारी शोभून दिसतंय, मग कशाला उगाच त्याला बोलते, राहू दे असंच भारी दिसतंय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित तू हे जे काय केलंय ना ते अगदी योग्य केलंय आता, कारण मीरा तिच्या पायावरती उभी राहणार आहे, तिचं एवढं मोठं मुल फुलाचं दुकान असणार आहे ना, त्यामुळे खरंच एक नंबर भारी झाले. तेव्हा लगेच आता सत्य धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं बघ तुझं स्वप्न आज पूर्ण झालंय धूमकेतू, तू ही आज या दुकानाची मालकीण असणार आहे आणि मी आजपासनं तुला मालकीन मॅडम म्हणणार बरं का. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कसली आली ही मालकी मॅडम. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित एक नंबर भारी हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच खूप खूप thank you, आज तुम्ही माझं स्वप्न सत्यात उतरवलंय. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू या सत्याबरोबर राहायचं म्हणजे हे तर होणारच ना. तेव्हा लगेच मीराला आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा आहे ना डिकटं तुझं स्वप्न हेच. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा यांच्याबरोबर राहून स्वप्न बघणं म्हणजे अवघड आहे, हे स्वप्न लगेच सत्यात उतरवतात. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, कारण माझा जावई आहेच लाखात एक. खरंच मीराचं लहानपणापासून सपान होतं, म्हणजे ती तिच्या दादांना नेहमी म्हणायची, माझं असं दुकान असेल फुलांचं, ज्या दु फुलांच्या दुकानात रंगीबिरंगी फुलं असतील, हे असेल ते असेल, तिच्या इतक्या काही गप्पा असायच्या ना का बास. तेव्हा सत्य म्हणू लागतो, सासू मग तशाच सगळ्या प्रकारांची फुलं मी या दुकानात मागवली बरं का, वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या आकाराची, विकाराची, वेगवेगळ्या फुलांचा वास, काय सांगू सासू तुला, धूमकेतूचं जसं सपान होतं ना तसंच समद केलंय आणि माझी धूमकेतू जगात भारी, ती आज या दुकानाची मालकीण झाली. कारण आजपर्यंत तिला वाटत होतं की मी काहीच करू शकत नाही, मी फक्त घरातली कामं करते, मला बाहेर कुठे काम नाही. पण आज माझी धूमकेतू या दुकानाची मालकीण झाली. आणि सासू तुम्हाला माहिती आहे, अख्ख्या सांगलीत धूमकेतूसारखे रपारप हार बनवणारे कोणी सापडणार नाही. बारके बोल बरं, मी खरं बोलतोय की नाही? तेव्हा मधू म्हणू लागते, सत्य दादा खरंच बोलतोय तू. अरे ताई काय फुलांचे हार बनवते, एक नंबर भारी, कुणाला बी नाही जमत ते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, खरंच? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू, माझी धूमकेतू जगात भारी, तिच्यासारखी धूमकेतू शोधूनही सापडणार नाही. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, हो जावई बापू अगदी बरोबर बोलताय. मीराचं नेहमी हेच सपान होतं आणि ती नेहमी तिच्या दादांना सांगायची. पण जेव्हा तिचे दादा तिच्या आयुष्यातून निघून गेले तेव्हापासनं तिचे बोलच हरवले. ती कधीच तिच्या स्व स्वप्नाबद्दल काही बोलली नाही. पण तिचा नवरा सत्यजित गायकवाड यांनी तिच्या मनातलं बरोबर ओळखलं आणि फक्त ओळखलं नाही तिच्या मनातलं, तर तिच्या मनातलं तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी जीवाची बाजी लावली. पाच दिवस सलग मेहनत केली, सायकल चालवली आणि मग मीराचं हे सपान पूर्ण केलंय. तेव्हा लगेच सत्याचे मित्र म्हणू लागतात, आणि वहिनी तुम्हाला माहिती आहे, रात्रभर तुमच्या या नवऱ्याने आम्हाला पडूसुद्धा दिलं नाही, झोपूसुद्धा दिलं नाही. काय तर म्हणजे माझ्या बायकोचं दुकान पूर्ण झाल्याशिवाय कोणी बी झोपायचं नाही, रात्रभर कामाला लावलंय आम्हाला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मग इथे धूमकेतूचा विषय होता ना. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, कारण माझा जावई आहेच लाखमोलाचा, माझ्या मीरासाठी तो काय बी करू शकतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पण सासू या सगळ्यामुळे तुला सगळं काही ऐकून घ्यावं लागलं, तुझा अपमान झाला. आता सगळेजण मात्र सत्याकडे बघू लागतात, सत्याला नेमकं काय म्हणायचंय ते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, म्हणजे आईचा कधी अपमान झाला? त्यावर लगेच आता सुधाकर भाऊही विचारू लागतात, सत्यजित अरे काय बोलतोय, लक्ष्मीताईंना कोण काय बोललं, कधी अपमान झालाय त्यांचा? तेव्हा लगेच सत्या आता निरूपाकडे बघू लागतो. आता लगेच निरूपा मात्र खाली मान घालून उभी असते. त्याच वेळेस सत्या लागतो, निरूपा अगं आठवतंय ना तुला, काल सासू आपल्या घरी आली होती तेव्हा काय काय बोलली तू तिला, आठवतंय ना? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे सत्या पण कधी काय झालं आम्हाला तर काय बी माहिती नाही, नेमकं सांगशील का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगतो आजे, अगं काल संध्याकाळी सासू आपल्या घरी आली होती, म्हणजे घरी आली नव्हती, निरूपाने फोन करून तिला बोलावलं होतं आणि मग या निरूपाने तिला तिच्या रूममध्ये बोलावलं आणि मग तिचा असा अपमान केला ना, हवं नको ते सगळं काही बोलली. कारण काल मी सासूला पैसे दिले होते, कारण या फुलांबद्दल मला जास्त माहिती नव्हती ना. सासूचं कसं पहिल्यापासून फुलांचं दुकान आहे, फुलांबद्दल तिला माहिती आहे, म्हणून ही अशी वेगवेगळ्या रंगाची आकाराची फुलं आणायची होती ना, म्हणून मी तिच्याकडे पैसे दिले होते, कारण हे काम तीच करू शकते हे मला माहिती होतं. पण इकडे ही निरूपा आणि हा पुसक्या जिथे पैसे असतील ना तिथे त्यांना वास जातोच, त्यामुळे हा पुसक्या माझ्या मागावर आला. त्याने सासूला पैसे देताना बघितलं आणि या निरूपाला लगेच जाऊन सांगितलं. आणि मग काय, या निरूपाला वाटलं की मी सासूचं घर चालवतोय, तिचे हप्ते भरतोय, तिचं कर्ज फेडतोय, म्हणून तिने नको नको ते बोलून इथे सासूचा अपमान केलाय. पण मा माझी सासू एक शब्दही काही बोलली नाही, कारण धूमकेतूचं स्वप्न पूर्ण करायचं होतं ना, सरप्राईज द्यायचं होतं ना, म्हणून ती गप्प बसून सगळं काही ऐकून घेतलं. पण निरूपा तू जे काही केलं ना ते करताना तुला लाज नाही वाटली? अगं एवढा कुणी अपमान करतं का दुसऱ्यांचा? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं असं सुनेच्या आईला आपल्या घरी बोलून त्यांचा अपमान करून तुला काय मिळतं गं, लाज नाही वाटली हे सगळं वागताना तुला? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सुधा अरे लाज वाटायला जरा काही मनाला वाटलं पाहिजे ना माणसाच्या, हिला कसली आली लाज लज्जा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघा अहो मी तर फक्त चौकशी करत होते. आता सत्याने एवढे पैसे त्यांना नेऊन दिले, पण कशासाठी दिले, काय दिले काय नाही एवढंच मी विचारत होते. आता सत्याकडे एवढे पैसे आले ना, मग तो कुठे खर्च करतोय काय करतोय याची चौकशी करायला नको का? एखादं मोठं माणूस असलं साथीला म्हणजे बरं असतं ना. म्हणून मी सांगितलं होतं पंकजला, जा जाऊन सत्या कुठे पैसे खर्च करतो हे बघून ये, आणि म्हणून मी त्यांच्याकडे चौकशी करत होते, दुसरं काहीच नाही. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हो निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई, आता सत्या कसा एवढा शिकलेला नाहीये ना, मग पैसे खर्च करता आले पाहिजे म्हणून चौकशी करत होते. तेव्हा आजी म्हणू लागते, हो अरे बापरे, मग तुझा पंकज शिकलेला आहे ना, मग तो बघ ना किती पैसे कमावतोय, कुठे काम करतोय. आता मात्र पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, आता माझ्यावरती शेकतं की काय, आता माझा विषय कुठून मधून आलाय. तेव्हा पंकज म्हणू लागतो, आजी अगं तू माझ्यावरती कशाला येते, माझं सोड ना, त्यांचं बघून घे. तेव्हा लगेच आजी आता पुन्हा पंकजबद्दल काही बोलणार, तेच निरूपा विषय टाळण्यासाठी लगेच म्हणू लागते, पण लक्ष्मीताई तुम्ही लगेच सत्याला हे सगळं सांगायची काय गरज होती? मी फक्त चौकशी करण्यासाठी विचारत होते ना, सत्याने किती पैसे दिले काय दिले, आणि एवढं सगळं विचारूनही तुम्ही काही बोललाच नाही, मग माणसाने काय अर्थ समजायचा? तोच समजायचा ना की तुम्हाला सत्या पैसे पुरवतोय म्हणून. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा हे बघ आता तरी तोंड गप्प ठेव, सासूला मी आजपर्यंत कधी बी पैसे दिले नाही आणि तिने कधीही कितीही गरज असली तरी माझ्याकडे कधी हात पसरवले नाही. तिने तिच्या मेहनतीवरती तिचं घर चालवलंय, कधीही माझ्याकडे एक रुपया मागितला नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वाटलं मला तसं, आता असं वाटणं साहजिकच आहे ना, रस्त्यावरती उभी राहून फुलं विकतात, त्या चाळीतल्या घरात राहतात भाड्याच्या, मग वाटतंच ना माणसाला पैशांची गरज असेल म्हणून दिली असतील पैसे, असं वाटतंच ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण निरूपा ती बाई तुझ्यासारखी नाहीये, अगं पैसे कमी पडत असतील ना तर ते लोक गरजा कमी करतात, पण तुमच्यासारखे नाही. पैसे कमी पडत असले की घर गहाण ठेवायचं आणि मग मग स्वतःचेच हाल करून घ्यायचे, असलं नाही आहे त्या लोकांचं, लक्षात ठेव निरूपा. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, माझी सासू कधी बी माझ्याकडनं पैसे मागत नाही आणि मुळात म्हणजे मी दिले असते तिला पैसे, पण ती माझ्याकडनं कधी पैसे घेणार नाही आणि आता तिला त्याची गरज बी नाही. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, काय ह्या पोरगं अर्धवटे मूर्ख नाही तर काय माहिती घेऊन आलं, काय तर म्हणे सत्याने तिला पैसे दिले, पण कशासाठी दिले काय दिले ही माहिती काढायची सोडून मूर्ख कुठलं नाही तर. आता मात्र निरूपा असे म्हणतच रागानेच पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, आता मी अशी माहिती दिली त्यामुळे मम्माला खूप ऐकून घ्यावं लागलंय, ते पण सगळ्यांसमोर, त्यामुळे मम्मा काय आता मला सोडणार नाही, असे म्हणत आता पंकजही भामट्याने मम्माकडे बघत असतो. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, आणि निरूपा अगं ना आता मुळात म्हणजे तुला असा विचार करायची गरजच नाहीये की मी सासूला पैसे देऊ शकतो, कारण आता तिची पोरगी या दुकानाची मालकीण झाली आणि तिच्या पोरीचं सपान आहे तिचं हे दुकान चालवायचं. मग आता धूमकेतू या दुकानात बसून खूप पैसे कमवणार आणि तिच्या आईचं ती घर चालवणार. आता मात्र निरूपा लगेच रागानेच मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा तशी धूमकेतूने बोलीच केली लग्नात, ती घर तिचं स्वतः सांभाळणार आहे म्हणून, त्यामुळे आता ती बक्कळ पैसा कमवणार आणि तिच्या आईला हातभार लावणार. तेव्हा लगेच पंकज लागतो, एक मिनिट, म्हणजे ही मीरा या दुकानात कमवणारे पैसे तिच्या घरच्यांना देणार का? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतो, ते पंकज तू तुझ्या पैशांचं बघ ना, दुसऱ्यांचा कशाला विचार करतोय रे? सत्याने हे दुकान मीरासाठी खोललंय ना, मग तिच्या दुकानात किती पैसे कमवणार, त्या पैशांचं काय करायचं हे सत्यजित आणि मीरा ठरवतील, तुला मध्ये बोलायची काही गरज नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही मी फक्त आपलं शंका म्हणून विचारलं होतं, दुसरं काहीच नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं कसं वाटतंय तुझं हे सत्यात उतरवलेलं स्वप्न ते? तेव्हा लगेच मीरा सत्याकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मधू सत्यदादाला म्हणू लागते, सत्यदादा अरे बास झाला हा तमाशा, अरे या सगळ्या तमाशात ना आता आपल्याला ताईला आतमध्ये घेऊन जायचं राहिलं की अजून आतमध्ये जाऊन अजून सरप्राईज आहे ताईसाठी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू चल पटकन. आता सत्या धूमकेतूचा हात पकडतो आणि तिला दुकानात घेऊन येतो. आता मात्र मीराने अगदी बघितलं तसंच दुकान असतं. त्याच वेळेस आता सत्या लगेच त्या गोल बिंगणाऱ्या खुर्चीवरती धूमकेतूला बसवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू आहे की नाही तू म्हटली तसंच सगळं काही. तेव्हा मीरा आता सत्याला त्या खुर्चीवरती बसवते आणि म्हणू लागते, लाख मोलाचं माझं सपान आणि लाख मोलाचा माझा नवरा. आता मात्र लगेच निरूपा मात्र रागानेच आता इथे मीराकडे आणि सत्याकडे बघत असते. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.